Jarange Patil दिवसेंदिवस ओबीसी नेत्यांवरती जे खालच्या स्तराची भाषा वापरतात आहे, कुणाचं पॉलिटिकल कॅरियर संपवण्याची भाषा करतात, तेवढी त्यांची उंची आहे का याचा पहिले त्यांनी विचार करा.
नंतर जरांगे पाटील हे ओबीसी नेत्यांविरुद्ध एकेरी शब्द वापरत आहेत. छगन भुजबळांचं राजकीय करिअर संपवू असं देखील जरांगे बोलतात. त्यामुळे आता हा सगळा विषय समाजाचा न राहता राजकीय होत चाललेला आहे.
आणि हे बघा कसं आहे की खरं म्हणजे जरांगे पाटील दिवसेंदिवस ओबीसी नेत्यांवरती जे खालच्या स्तराची भाषा वापरतात आहे, कुणाचं पॉलिटिकल कॅरियर संपवण्याची भाषा करत आहे, तेवढी त्यांची उंची आहे का याचा पहिले त्यांनी विचार करावा. एखाद्या व्यक्तीचं पॉलिटिकल कॅरियर संपवणं म्हणजे हे नाही, आणि कोण किती प्रमाणामध्ये आहे, तुम्ही जर एखाद्या तुमच्या समाज जातीच्या, मी तर जाती म्हणतो, तुमच्या जातीच्या भरोश्यावर त्यांचं राजकीय आरक्षण संपवण्याची गोष्ट करत असाल तर तुमच्यापेक्षा जास्त संख्येने ओबीसी भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभे राहील आणि त्यांचं राजकीय अस्तित्व संपू देणार नाही. यापूर्वीसुद्धा आम्ही म्हटलेलं आहे की भुजबळ साहेब या महाराष्ट्र राज्यातील ओबीसी समाजाचे एकमेव वरिष्ठ नेता आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या आमच्या नेत्याविषयी जर जरांगे पाटील अशा प्रकारची भाषा वापरत असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण कुणाला पाळते हे आम्ही दाखवून देऊ. ती जर ओबीसी नेत्याला पाळण्याची भाषा करत असेल तर आम्ही काय आपल्या घरामध्ये चुलीजवळ बसणार नाही, तेवढ्याच ताकदीने ओबीसी समाजसुद्धा रस्त्यावरती बाहेर पडेल. आणि मी तर आता जे आंदोलन करते आहे लक्ष्मण हाके असो यांचं मनापासून अभिनंदन करतो की या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाज विदर्भापासून तर कोकणापर्यंत, पश्चिम महाराष्ट्रापासून तर मराठवाड्यापर्यंत हा एकवटला गेलेला आहे आणि या एकवटलेल्या ओबीसी समाजाची ताकद भविष्यामध्ये कुठलंही सरकार असो त्या सरकारला आम्ही सर्व मिळून दाखवू.
सर, या शिष्टमंडळामध्ये देखील तुम्ही नव्हते किंवा आता जी काही चर्चा चालू आहे याच्यात देखील तुम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघ दिसत नाही आहे. काही नाराजी आहे का सरकारकडून तुमच्यासोबत काही या बाबतीत चर्चा झालेली आहे का किंवा होणार आहे?
नाही, हे बघा, कुठलीही नाराजी नाही, काहीही नाही आहे. जे प्रश्न मी चार महिने लावून धरले होते, सरकारने आमच्यासमोर आमच्याशी चर्चा केली तीन तास, जशी काल चर्चा आली तेव्हा तीन तास चर्चा आमच्या संघटनेसोबत झाली. आम्हाला सरकारने लिहून दिलेलं आहे, त्याच्यामुळे नाराजी असण्याचं कारण नाही पुन्हा पुन्हा त्याच विषयावर चर्चा करण्याकरता बोलवण्याचं. आणि म्हणून काल जे मुद्दे तेच आहेत ना, आम्हाला जे सरकारने लिहून दिलेलं आहे त्याच मुद्द्यावरती काल चर्चा झालेली आहे, दुसरे मुद्दे काहीच नाही. आणि म्हणून त्याच त्या मुद्द्यावरती आम्हाला चर्चेला सरकारने बोलावं हे काय आम्हाला अपेक्षित नाही आहे. ज्या लोकांचं समाधान झालं नव्हतं त्यांनी आंदोलन केलं, त्याच्याकरता सरकारने चर्चेला बोलावलं आणि त्या ज्या मुद्दे त्यांनी मांडले होते त्या मुद्द्यावरती आधीच निर्णय झाला होता, त्यामुळे कदाचित सरकारने आमच्या संघटनेला त्या ठिकाणी निमंत्रण दिलं नसेल.